हल्ला बोल, हल्ला बोल, हल्ला बोल, हल्ला बोल. उसको से, अरे उसको से, अरे हल्ला बोल, हल्ला बोल, प्रशासन पे.
नमस्कार. महाराष्ट्र अ, वितरण कंपनीनं आता पुनर्रचना धोरण अवलंबलेलं आहे आणि याचा परिणाम इथल्या कर्मचाऱ्यांवर मोठ्या प्रमाणात होणार आहे. जे शहरी भागात जे कर्मचारी काम करतायत त्यांच्याही नोकऱ्यांवर गदा येण्याची शक्यता आहे आणि त्यामुळं या धोरणाला या संबंध कर्मचारी संघटनांच्या वतीनं तीव्र विरोध करण्यात येतोय. या संदर्भात आज सांगलीतील वीज वितरण कंपनीच्या या कार्यालयाबाहेर हे संबंध कर्मचारी, अधिकारी या ठिकाणी जमले आहेत आणि या धोरणाचा यांनी तीव्र शब्दात अ, निषेध केलेला आहे. सरकारनं हे धोरण ताबडतोब पाठीमागं घ्यावं अशा तऱ्हेची भूमिकाही या निमित्तानं क- या संबंध कर्मचारी अधिकाऱ्यांकडून आणि कर्मचाऱ्यांकडून व्यक्त होते. आपल्याबरोबर काही कर्मचारी संघटनांचे पदाधिकारी आहेत, अधिकारी आहेत, आपण त्यांच्याशी बोलूया. अ, नमस्कार. अ, नक्की काय हे धोरण आहे, याचा परिणाम कर्मचाऱ्यांवर कसा होणार आहे?
महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनीमध्ये प्रशासनातर्फे पुनर्रचनेचा घाट घालण्यात आलेला आहे आणि वेळोवेळी महाराष्ट्र राज्य विद्युत कर्मचारी संघटनांनी या पुनर्रचनेला विरोध केलेला आहे. तरीही प्रशासनाने जबरदस्तीने ह्या एक ऑक्टोबरपासून की पुनर्रचना करण्याचा निर्णय घेतला होता आणि त्या अनुषंगाने जर आम्ही सर्व ज्या आमच्या महत्त्वाच्या संघटना आहेत, ज्या सात संघटना आता आलेल्या आहेत आणि बऱ्याचशा ज्या संघटना अजून बाहेर आहेत त्यांना सुद्धा आम्ही ह्यामध्ये विरोध करण्यासाठी बोलवित आहोत. तर ह्या पुनर्रचनेमध्ये जर तुम्ही बघितलात तर आतापर्यंतचं जे काही आपलं स्ट्रक्चर आहे याच्यामध्ये सर्व अधिकारी व कर्मचारी हे त्यांच्यावर पडणारी प्रत्येक जबाबदारी हे ट्वेंटी फोर आवर्समध्ये जवळजवळ पार पाडत असतात. परंतु आज ह्या रिस्ट्रक्चरिंगच्या माध्यमातून प्रत्येक कर्मचाऱ्याला एक विभागून असं सेपरेट काम दिलं जाणार आहे आणि हे काम म्हणजे कुठंतरी जे खाजगी कंपनीमध्ये चालतं तशा स्वरूपाचं काम या कंपनीमध्ये, जी सरकारी कंपनी आहे त्या सरकारी कंपनीमध्ये लागू होणार आहे आणि याच्यामध्ये जे काही सरकारी से सेवेतील कर्मचारी आहेत हे सुद्धा कमी होणार आहेत. त्यामुळे निश्चितपणे जे काही बाबासाहेबांनी ह्या देशामध्ये घटना लिहून जास्तीत जास्त लोकांना सरकारी नोकरी मिळावी आणि त्यातून त्यांची आर्थिक उन्नती व्हावी असं जे एक धोरण पूर्वीच्या आपल्या समाजवादी म्हणणाऱ्या ज्या काही महापुरुषांचं होतं त्या महापुरुषांची विचारधारा कुठंतरी आजचं हे जे काही सरकार आहे ते कुठंतरी मोडीत काढत आहे व कुठंतरी अदानी किंवा अंबानी यांना हे सेक्टर, आमचं जे सरकारी सेक्टर आहे ऊर्जा क्षेत्र, हे त्यांच्या घशात घालण्याचा एक कुटील डाव ते आखू पाहत आहे आणि पुनर्रचना हे त्यातीलच एक धोरण आहे आणि त्याला कडाडून विरोध करण्यासाठी याच्यामध्ये भले आज आम्ही सात संघटना उतरलेलो असलो तरी ह्याच्यामध्ये जे काय आपले जनता आहे, ग्राहक आहेत, यांना सुद्धा त्रास होणार आहे पुढे जाऊन. आणि अजूनही जनतेला कुठल्याही विश्वासात ह्या सरकारनं किंवा आमच्या कंपनी प्रशासनानं विचारात घेतलेलं नाही आहे. तर आमच्या ह्या आंदोलनाच्या टप्प्याच्या माध्यमातून आम्ही जनतेला सुद्धा याच्यामध्ये जे काही हे खाजगीकरणाचं धोरण छुप्या पद्धतीनं सरकार आखू पाहत आहे किंवा आमचं कंपनी प्रशासन आखू पाहत आहे, याला विरोध करण्यासाठी आज आम्ही एक सर्व संघटनांच्या माध्यमातून एक आराखडा तयार केलेला आहे. त्या आराखड्यातील आजचा हा आमचा तिसरा टप्पा आहे, ते हा द्वारसभेच्या माध्यमातून होत आहे. उद्या जे काही महावितरण कंपनीतील व्हॉट्सअपचे ग्रुप आहेत त्या ग्रुपच्या माध्यमातून जी काही कर्मचाऱ्यांना माहिती दिली जात असते त्या ग्रुप ते ग्रुप सुद्धा आम्ही सोडणार आहोत. आणि पुढच्या टप्प्यामध्ये महावितरण कंपनीनं आम्हाला दिलेले जे काही सिम कार्ड आहेत ते सिम कार्ड आम्ही जमा करणार आहोत. आणि याच्यामध्ये ह्या आमच्या सर्व आराखडा आम्ही जो तयार केला आहे याच्या माध्यमातून आम्ही जनतेला सुद्धा याच्यामध्ये सहभागी करून घेणार आहोत. कारण हा सरकारी उद्योग जनतेसाठी चालू केलेला आहे, तो कुठल्याही पद्धतीने खाजगी होऊ नये त्याच्यासाठी आमच्या सर्व संघटनांचा कडाडून विरोध आहे. मी महाराष्ट्र राज्य मागासवर्गीय विद्युत कर्मचारी संघटनेतून परिमंडळ अध्यक्ष प्रकाश ठोमके या ठिकाणी बोलत आहे.
अ, या निमित्तानं महावितरण कंपनी ही शासनाची कंपनी आहे आणि ही कंपनी अदानी असेल, अंबानी असेल अशा तऱ्हेच्या मोठ्या भांडवलदारांच्या घशात घालण्याचं काम या पुनर्रचना धोरणाच्या माध्यमातून होत आहे, अशा तऱ्हेचा आरोप या कर्मचाऱ्यांकडून केला जातोय. आपल्याबरोबर महेश जोतराव आहेत, त्यांच्याशी आपण बोलूया. नक्की याचा परिणाम काय होणार आहे आणि पुढची भूमिका कर्मचारी संघटना म्हणून तुमची काय राहणार आहे?
महाराष्ट्रातील वीज क्षेत्रातील सर्व कर्मचारी संघटना, अधिकारी, कर्मचाऱ्यांनी जितके मिळून संप केलेले आहेत त्यापैकी एकही संप आमच्या वैयक्तिक कुठल्याही मागणी करता, कुठल्याही आर्थिक लाभावर संप केलेला नाहीत. तर हे महाराष्ट्राच्या स्थापनेपासून जनतेच्या मालकीचे असलेले वीज क्षेत्र आहे, ते जनते मालकीचं राहावं हा एक उदात्त हेतू डोळ्यासमोर ठेवूनच हा पक्ष संप, हा लढे आम्ही आता उभा केलेला आहे. म्हणजे जनतेमध्ये आम्ही जनतेची सेवा करतोय. ही जी आमची संस्था आहे, ही जी आमचं मंड कंपनी आहे, ही कंपनी खरं तर नफा कमावणारी कंपनी नसून ही आमची सेवा कंपनी आहे आणि महाराष्ट्रातील सर्वांना चांगल्या दर्जाची योग्य पद्धतीची वीज वेळेत मिळाली पाहिजे ही सेवा द्यायची जबाबदारी आम्ही घेतलेली आहे आणि आतापर्यंत ते जबाबदारी आम्ही चांगल्या पद्धतीने पार पाडत आलेलो आहोत. राहिला मुद्दा पुढचा असा आहे की शासनाला आणि कंपनीला हे वीज क्षेत्र टप्प्याटप्प्याने खाजगीमध्ये द्यायचा त्यांचा प्रयत्न चालू आहे आणि त्याला आम्ही विरोध केलेला आहे. कारण जनते मालकीचं वीज क्षेत्र आहे, जनते मालकी राहिलं पाहिजे. या क्षेत्रामध्ये आतापर्यंत नोकरी लागलेले, कामाला असलेले या समाजातील सर्वसामान्य घटकातील, सर्वसामान्य कुटुंबातील बहुजन लोकच या ठिकाणी नोकरी लागलेले आहेत. कोण या ठिकाणी गर्भश्रीमंत माणूस या वीज क्षेत्रामध्ये नोकरीसाठी येत नाही.
इथं पहिलं भान आणि जाण या शासनाने ठेवली पाहिजे. हे जर त्यांना नसेल तर त्यांना जाण करून द्यायची जबाबदारी आम्ही घेतलेली आहे. महाराष्ट्रातील आता जवळजवळ सत्तावीस संघटना काम करत आहेत, परंतु त्यामध्ये प्रामुख्यानं नव्वद टक्केपेक्षा जास्त सभासद संख्या असलेल्या ज्या संघटना आहेत, ज्या सात संघटना गेली कित्येक वर्षे एकत्रित लढा करून उभा करून महाराष्ट्राच्या जनतेला आम्ही तुमच्या सोबत आहोत, तुम्ही आमच्या लढ्यात सहभागी व्हा हे सांगत सांगत आपण शासनाला सांगतोय की तुमचं एक आलेली कृती चुकीची आहे. आता सुद्धा या केसमध्ये सुद्धा त्यांनी अकरा तारखेला अकरा सप्टेंबरला या संघटनांना ते चर्चा बोलवलं होतं. दुर्दैव असं आहे की आमच्यातल्या काय संघटना दहा तारखेला सांगतायत की चांगलं आहे, ह्याची तुम्ही अंमलबजावणी करा म्हणून, परंतु अकरा तारखेच्या मीटिंगमध्ये सुद्धा या सात संघटनांनी स्पष्ट भूमिका घेतली होती. हे जे रिस्ट्रक्चरिंग आहे हे रिस्ट्रक्चरिंग कर्मचाऱ्यांसाठी हानिकारक आहे, यामध्ये कर्मचारी संख्या कमी होणार आहे. महाराष्ट्रामध्ये साधारणतः साडेचार ते पाच हजारपेक्षा जास्त लोकांची संख्या, नियमित कर्मचारी संख्या कमी होते आहे. एका बाजूला प्रत्येक वर्षाला लाखोंना ग्राहक संख्या वाढते आहे, त्यांना सेवा देण्यासाठी कर्मचारी वाढवायच्या ऐवजी कर्मचारी कमी करत आहेत. म्हणजे पर्यायानं या जनतेमध्ये आणि वीज कर्मचाऱ्यांच्या मध्ये वाद निर्माण करायची भूमिका आता या ठिकाणी शासन प्रशासन घेत आहे, असं आमचं स्पष्ट मत निर्माण झालेलं आहे. म्हणून म्हणून आम्ही ताबडतोबीने पत्र दिलं होतं की बाबा आम्ही ह्याच्याबद्दल एखादं आंदोलन करण्याची शक्यता नाकारत येत नाही, तर तुम्ही जोपर्यंत आमची चर्चा करत नाही, आपलं एकमत होत नाही, तोपर्यंत ह्याची अंमलबजावणीचा प्रक्रिया तुम्ही चालू करू नका.
पुढची भूमिका काय राहणार आहे, इशारा काय?
हे पत्र आम्ही त्यांना दिलं होतं रविवारी रात्री आणि ताबडतोबीनं त्यांनी या पत्राची दखल न घेता सोमवार ताबडतोबी त्यांनी ह्याचं सर्क्युलर काढलेलं आहे. आणि हे सर्क्युलर काढल्यानंतर आतापर्यंत प्रशासन म्हणत होतं की तुमच्या नियमित कर्मचाऱ्यापैकी एकही पोस्ट कमी करणार नाही, हे त्यांचं म्हणणं चुकीचं आहे, हे सिद्ध झालेलं आहे. कारण साडेपाच हजारच्या पेक्षा जास्त संख्येनं या ठिकाणी कर्मचारी संख्या कमी होत आहे, हे या परिपत्रक सिद्ध झालेलं आहे. आणि त्यानंतर आम्ही हे सात टप्पे आंदोलन दिलेले आहेत आणि नऊ तारखेला म्हणजे आम्ही सभा घेतो आहोत, जी होळी केल्याचा भाग सोडून द्या, हे नऊ तारखेला आम्ही संपूर्ण महाराष्ट्राभर या जनतेच्या मालकीचं वीज क्षेत्र टिकण्यासाठी, यांच्या नोकऱ्या टिकण्यासाठी संप केलेला आहे. या संपाचे वातावरण निर्मिती करण्यासाठी म्हणून आम्ही सभा घेत आहोत. हा संप शंभर टक्के यशस्वी होणार आहे. या संपामध्ये सुद्धा जनतेला आम्हाला साथ द्यावी अशी आमची माफक अपेक्षा आहे. कारण वैयक्तिक कुठलाही वीज कर्मचाऱ्याची मागणी, आर्थिक लाभ नसताना जनतेसाठी, कारण आम्ही सुद्धा जर वीज कर्मचारी असलो, आम्ही सुद्धा वीज ग्राहक सुद्धा आहोत. आम्ही आमचे बंधू असो, आमचे घरातले बहिणी, आई बहीण सगळे आम्ही ग्राहक आहोत आणि हे जनतेमागे टिकलं पाहिजे. घटनेने दिलेले अधिकार आहेत त्या अधिकारावर राहिलं पाहिजे, एवढी माफक अपेक्षा घेऊन आम्ही हा संप करणार आहोत. या संपाच्या माध्यमातून सुद्धा जर प्रशासनाला शासनाला जाग आली नाही तर भविष्यामध्ये बेमुदत संप करण्याची सुद्धा आमची तयारी या ठिकाणी झालेली आहे, तसं आम्ही शासनाला कळवलेलं आहे. धन्यवाद, आभार आहे.
नक्कीच महावितरण कंपनी ही जनतेची कंपनी आहे आणि ती जनतेचीच राहावी. या संदर्भात आम्ही शासनाकडे मागणी करणार आहोत. त्याचबरोबर साडेपाच हजारपेक्षा जास्त कर्मचारी या पुनर्रचना धोरणामुळे देशोधडीला लागणार आहेत, त्यांच्या नोकरीवर गदा येणार आहेत. त्यामुळं या कर्मचाऱ्यांच्या हितासाठी शासनानं हा प्रकार जो धोरण अवलंबलेला आहे ते मागं घ्यावं, यासाठी नऊ येणाऱ्या नऊ ऑगस्ट ऑक्टोबर रोजी संप आयोजित केलेला आहे आणि या संपामुळं जरी शासनावर काही परिणाम झाला नाही तर पुढील काळामध्ये बेमुदत संप करण्याचा इशाराही या निमित्तानं देण्यात आलेला आहे. मोहन राजमाने, NavaRashtra न्यूज, Sangli.